नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर इथे आज मी तुम्हाला अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजीची रेसिपी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथं तीन कारले घेतलेले आहेत. त्याला आपण अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. जास्त बारीक तुकडे करायचे नाही, साधारण दोन ते अडीच इंचाचे तुकडे करून त्याला आपण वांगी जशी कट करतो तशी त्याला चीर देऊन घ्यायची. अशा प्रकारे आपण ही भरली वांगी बनवणार आहोत. तर तुम्ही जर अशा प्रकारे बनवली तर ही अजिबात कडू न होणारी आहे, अगदी लहान मुलंही सहज खाऊ शकतात. तर इथे बघा सगळी कारली चिरून झालेली आहेत. तर आता यामध्ये काय करायचं, तर इथं मी साईडला प्लेटमध्ये मीठ घेतलेलं आहे. तर इथं आपण जी कारल्याला चीर दिलेली आहे, कापून घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण मीठ भरून घेणार आहोत. तर इथे बघा अशा प्रकारे कारल्याला हलकं असं प्रेस करायचं आणि त्याची चिरलेली फोड आहे त्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर इथं सगळ्या प्रकारे मी मीठ टाकून घेतलेले. आता याला पंधरा ते वीस मिनिटासाठी साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण मसाला तयार करू. तर इथे अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे, पाव चमचा हळद. आता इथे मी एक ते दीड चमचा आपल्या चवीनुसार काळं तिखट घेतलेलं आहे, काळा मसाला. आणि आता साधारण तीन ते चार चमचे शेंगदाण्याचा कूट आहे, तर हा टाकून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ. लक्षात ठेवायचं, आपण सुरुवातीला हे कारल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर आता त्यामध्ये तेल तेल किंवा पाणी काही टाकू शकता, जेणेकरून हा मसाला मिसळून येईल सगळा. तर आता इथे सगळा मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे अशा प्रकारे झालेला आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. तर इथे आता पंचवीस ते तीस मिनिट झालेले आहेत कारले बाजूला ठेवून. तर हे अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे दाबून घ्यायचे की त्यामध्ये पाणी निघतं. हे बघा अशा प्रकारे आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं तर त्याला पाणी सुटतं. जे हे जे आपण पाणी काढून घेतलं ना की ते अजिबात कारली कडू होत नाहीत. तर आता यामध्ये आपण वांगी जशा प्रकारे भर भरतो त्यामध्ये मसाला, तशाच प्रकारे इथं कारल्यामध्ये मसाला भरायचा. अगदी दाबून दाबून मसाला भरायचा. आणि असं आपण जर तेल टाकलं ना मसाल्यामध्ये तर ह्या कारल्यामधला मसाला आपण कितीही शिजवला तरी बाहेर निघत नाही. तर इथे बघा अशा प्रकारे गच्च भरून घ्यायचा.
म्हणजे काय होतं, आपण कारल्याची भाजी केली ना तर ती अगदी शेवटपर्यंत कारली खायला चवदार लागतात, त्यामध्ये मसाला नाही तर आपण एरवी अशी साधी केली ना की ते कारलं खायला पानचट लागतं. तर इथं गॅस चालू करून मी त्यावर कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेले, तेल छान गरम झालं तर इथे बघा मी असं पसरून घेते जेणेकरून ही कारली कढईला चिकटणार नाहीत. आता तेल हलकंसं गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये आपण ही कारली टाकून देऊ. तर हे कारली करताना मी यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, ही तेलामध्ये आणि वाफेवरच शिजवून घ्यायची, म्हणजे ही हवे तितके दिवस टिकते, लगेच खराब होत नाही. अगदी आठ ते दहा दिवसही तुम्ही ही भाजी खाऊ शकता अशी. तर आता छान याला मिक्स करून घेऊ. हे बघा मिक्स करून झालेलं आहे छान. आता त्यावर एक मोठं ताट ठेवायचं आणि त्या ताटामध्ये पाणी टाकायचं, जेणेकरून ही कारली खाली करपणार नाहीत आणि आपण जे पाणी टाकलेलं आहे तर त्याची वाफ तयार होते, त्यामुळे करपत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता कारली अजिबात चिकटलेली नाही किंवा काही करपलेली पण दिसत नाही. कारली शिजायला खूप वेळ लागतो, पण तरीसुद्धा कारली अजिबात चिकटलेली नाही किंवा मसालाही करपला नाही. अगदी योग्य अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता की दिसतंच किती मस्त चवदार दिसतंय. तर तर इथे बघा मी बघत होते की कारली शिजलीत का नाहीत, पण नाही, आणखीन कच्ची आहेत. तर आपण याला आणखीन पाच ते सात मिनिट आणखीन शिजू देऊ, त्यामुळे आणखीन मी ताट ठेवून त्याला आणखीन शिजवून घेणार आहे. तर इथे बघा साधारण पाच मिनिट झाल्यानंतर पुन्हा आपण एकदा याला मिक्स करून घेऊ, जेणेकरून ही कारली सगळ्या बाजूने चांगली शिजली जाईल. तर इथे बघा कारल्याची भाजी बनवून तयार आहे. कारली मस्त शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की कारल्यामध्ये आणखीनही मध्ये आपण जे मसाला भरलेला होता तो आणखीनही आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही बनवा, म्हणजे कारली ही आठ ते दहा दिवस सहज टिकते, अजिबात खराब होत नाही आणि अशा प्रकारे केली की अजिबात कडूही लागत नाही, अगदी लहान मुलंही सहज खाऊ शकतात. तर इथे बघा तयार झालेली आहे आपली कारल्याची भाजी. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.